सौदी अरेबियात राहणाऱ्या कोकणी क्रिकेट प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. सौदी अरेबियातील दमाम शहरामध्ये कोकणातील सर्वात मोठी क्रिकेट टूर्नामेंट होणार आहे. दमाममध्ये D K P L Kokan Premier League दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार या दिवशी टूर्नामेंटचं आयोजन करण्यात आलंय. तेवीस फेब्रुवारीला सकाळी सहा ते संध्याकाळी साडेपाच या वेळेमध्ये D K P L Kokan Premier League दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या टूर्नामेंटमध्ये जवळपास सोळा संघ सहभागी होणार आहेत. सर्व मॅच आठ ओव्हरच्या असणार आहेत. D K P L Kokan Premier लीगकडून सर्व खेळाडूंना सकाळी नाश्ता आणि दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. D K P L Kokan Premier लीगकडून दरवर्षी टूर्नामेंटचं आयोजन करण्यात येतं. D K P L Konkan Premier लीगचे अध्यक्ष सलीम चौगुले, उपाध्यक्ष बदरुद्दीन तांबे आणि खजिनदार नावीद डबीर यांनी सर्व कोकणवासियांना या ठिकाणी येण्याचं आवाहन केलंय. सोबतच D K P L Konkan Premier लीगचे कमिटी सदस्य रौफ सय्यद यांनी सर्व कोकणी बांधवांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. ही टूर्नामेंट म्हणजे आमचा फेस्टिवल आहे. सर्व कोकणी बांधवांना या ठिकाणी आम्ही कोकणी फूड देणार आहोत. जास्तीत जास्त कोकणी बांधवांनी या ठिकाणी यावं असं D K P L Konkan Premier लीगचे कमिटी सदस्य रौफ सय्यद यांनी आवाहन केलं.
अस्सलाम वालेकुम. Dammam Kokan Premier League दोन हजार चोवीस लवकरच घेऊन येत आहोत आपल्यासाठी. क्रिकेट हे नावासाठी आहे. आमचा मुख्य हेतू दमाममधील आपल्या सर्व कोकणी बांधवांना एकत्र आणण्याचा आहे. आमची टूर्नामेंट तमाम कोकणवासियांसाठी एक फेस्टिवलच आहे असंच समजा. या टूर्नामेंटमध्ये सर्व मॅचेस आठ ओव्हरच्या असतील. विजेत्या संघाला रोख सौदी रियाल व आकर्षक ट्रॉफी देण्यात येणार आहे, तर उपविजेत्या संघाला सुद्धा रोख सौदी रियाल व आकर्षक ट्रॉफी देण्यात येणार आहे. तसेच man of the series, best batsman, best bowler यांसाठी सुद्धा आकर्षक ट्रॉफी व गिफ्ट्स देण्यात येणार आहेत. या टूर्नामेंटमध्ये ब्रेकफास्ट व लंच स्वतः मॅनेजमेंटकडून असणार आहे. तसेच सर्व कोकणीवासियांसाठी स्पेशल दुधेरी व कोकणी फूड आयटम सुद्धा अवेलेबल असणार आहेत. तरी सर्व दमाम कोकणीवासियांसाठी नम्र विनंती आहे की या स्पर्धेला पोचून सर्व मॅचेसचा व कोकणी डिशेसचा आनंद घ्यावा. या स्पर्धेसाठी लाईव्ह प्रक्षेपण यूट्यूबला असणार आहे. त्यासाठी कुवेत क्रिकेट लाईव्ह ही टीम कुवेतवरून थेट सौदीमध्ये दाखल होत आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे की डी सी ए राका ग्राउंड येथे उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा वाढवावी व आम्हाला शुक्रिया अदा करण्याचा मान द्यावा. Thanks. अस्सलाम वालेकुम.
सोबतच मोहिद्दीन देवकर, फारुख तांबे यांनी येणाऱ्या खेळाडूंचं योग्य नियोजन देखील या ठिकाणी केलेलं आहे. Kokan Katta live, Dammam, Saudi Arabia.